रोल बघा कसे झाले आहेत.
अगदी भारी झाले आहेत,
हो, असे घट्ट बघा मस्त असे,
अजिबात हलणार नाहीत किंवा सुटणार पण नाहीत.
सुटणार पण नाही. कसे दिसतात आहेत बघा मस्त,
बघूनच तुम्हाला समजत असेल वडी किती भारी झाली आहे ती.
भारी झाली आहे. खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी ही अळूवडी. नमस्कार, आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने अळूवडी करून दाखवणार आहे. अगदी नवशिके सुद्धा ही अळूवडी सहज करू शकतील अशी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला अळूवडी करून दाखवते. काय वेळेला कसं अळूवडीचा रोल सुटतो आणि तेलात टाकल्यावर अळूवडी कशी पसरते, त्यासाठी मी तुम्हाला काय करायला लागतं रोल सुटू नये म्हणून अशी मी पद्धत तुम्हाला दाखवते. आणि आता गणपती बाप्पा पण येतात आहेत आणि त्यासाठी आपण नैवेद्याचे थाळे करून दाखवलेली आहेत, त्याच्यात तुम्ही ही अळूवडी वगैरे अशी करा आणि वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवलेल्या आहेत. असे आपल्या चॅनलवर नवीन नवीन पदार्थ केलेले सुद्धा आहेत आणि आता आम्ही तुम्हाला करून सुद्धा दाखवणार आहेत. आणि आणखीन तुम्हाला जर काय पाहिजे असेल ना, कुठला पदार्थ तुम्हाला पाहिजे असेल आमच्याकडनं करून दाखवा, तर आम्ही नक्की प्रयत्न करू दाखवण्याचा आणि नक्की तुम्ही सांगा आम्हाला. तर मी इथे आधी ही बघा अळूवडीची पानं घेतली आहेत, अशी पानं घ्यायची आहेत अळूवडीची. बघा अळूवडीची पानं कशी वेगळीच असतात हा, ही बघा काळ्या देठाची अशी. आणि अळूवडीसाठी आपल्याला पानं कशी अशी लहान मोठी घ्यायची आहेत. सुरुवातीला आपल्याला कशी ही मोठी घ्यायची ही बघा, आणि त्याच्यानंतर ही छोटी अशी पानं चालतील, पण सुरुवातीचं पान असतं ना ते आपल्याला मोठं घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवते. त्यासाठी मी इथे बेसन घेतलंय, हे बघा चण्याच्या डाळीचं बेसन. हा हे बघा अशी असतात ही अळूवडीची पानं, ही बघा अशी काळ्या देठाची. आणि मी चांगली ही स्वच्छ धुवून घेतली आहे, पहिली धुवून घ्यायची पानं. हे कोकम आगळ घेतलंय, आलं लसूणची पेस्ट, पांढरे तीळ, लाल मसाला, गरम मसाला, हळद, मीठ आणि तेल, एवढंच साहित्य आहे. आणि तुम्हाला हे पेस्टचं सांगते हां, दहा पंधरा अशा लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आणि दोन तुकडे आल्याचे घ्यायचे आणि आपण ही घरगुती अशी पेस्ट करायची, अगदी चव भारी लागते. काय हवे हां अशी वडीसाठी लागणारं आपण मिश्रण तयार करून घेऊया.
हो, आणि सुगंध पण मस्त येतो,
त्यासाठी आपण हे भांडं घ्यायचं आहे बघा असं, आणि त्याच्यात हे आता बेसन घ्यायचं आहे. बेसन चण्याच्या डाळीचंच घ्यायचं, बारीक दळलेलं असतं ना ते,
त्यामुळे रोल असा चिकटतो पण व्यवस्थित, म्हणजे सुटत नाही
हां. आणि भरभरीत असं बेसन असलं ना की कसं मग सुटतो रोल, असं चिकटपणा येत नाही बेसनाला म्हणून.
रोल. हा,
आणि ही अळूवडी म्हणजे कशी बेसनाचीच काय हवे,
होय, सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे त्यात बेसन.
हा बेसन. हे बघा, आपल्या आपली जेवढी अळूवडीची पानं आहेत तसं आपल्याला त्या प्रमाणात आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता हे मी बेसन घेतलंय, पाच चमचे असं बेसन घेतलंय, मोठे चमचे, आणि त्याच्यात आपल्याला हे आलं आणि लसूणची अशी पेस्ट टाकायची आहे. हळद, गरम मसाला, गरम मसाला पाहिजेच काय हवे,
होय.
आणि घरगुती हा लाल मसाला आणि पांढरे तीळ.
पांढऱ्या तिळीने ना अळूवडी मस्त अशी उठून दिसते ना आणि चव पण खूप छान लागते त्यात वडीत नाही?
हा हा आणि हे चवीपुरतं मीठ. मीठ आधी थोडंच टाकायचं, म्हणजे कसं बघायचं नंतर मिश्रण तयार झालं की मीठ किती पाहिजे आपल्याला ते असं बघायचं.
हां.
हे बघा, आणि हे आता मिश्रण आपल्याला पाणी ओतून घट्टसर असं करून घ्यायचं आहे. पातळ करायचं नाही, थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे मिश्रण चांगलं घट्ट असं करायचं आहे. हे बघा, अळूवडी वाटते काही जणांना कठीण आहे म्हणून, पण काय नाही, हे मिश्रण तयार केलं ना की अळूवडीच्या पानांना लावला, रोल केला की तयार. काय हवे, अगदी सोपी आहे.
तयार. होय, अगदी सोपी आहे. जास्त पातळ तुम्ही बेसनाचं मिश्रण तयार केलात ना की नंतर ते पानांना असं चिकटणार नाही, मग असं घट्टसरच ठेवायचंय.
हा, चिकटत नाही आणि रोल पण असा घट्ट होत नाही मग.
होत नाही. हां, आणि म्हणून मग नंतर ती अळूवडी आहे ना, म्हणजे शिजवल्यावर नंतर कट केला की तेलात टाकल्यावर पसरते.
हा,
म्हणून सगळ्यात महत्त्वाचं हे बेसनाचं मिश्रण नाही.
मिश्रण होय. हे बघा, अळूवडीचं मिश्रण हे असं एवढं पाहिजे, हा असं एवढं घट्टसर ठेवायचं. आणि कोकम आगळ तुम्हाला सांगते, कोकम आगळ आपल्याला पानांना लावून घ्यायची आहे, म्हणजे चव भारी लागते, आंबट तिखट अशी चव चांगली लागते, म्हणून आपण पानांना लावून घ्यायचं आगळ. मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण अळूवडीचे हे देठं काढून घेऊया. अळूवडीचे हे देठच काढायचे आहेत पहिले आधी. हे बघा, असे जाडे जाडे आहेत ना, ते असे देठ काढायचे, नाही तर रोल आपला सुटतो मग. पान पहिलं फक्त फाटायचं नाही हा, पहिलं पान आहे ना ते व्यवस्थित अगदी काळजीपूर्वक करायचं पहिलं पान. नंतरची पानं कशी फाटली तरी चालतात मग, ते काय वर राहतात मग. हे बघा, अशी सुरी घ्यायची. हे बघा, अळूवडीचे भज्यांचे किती प्रकार तुम्हाला बघा करून दाखवले आहे अबिन बाबेन मी. देठं काढून झालीत की अशी आपल्याला अशी लाटणी घ्यायची आहे आणि अशी लाटणी फिरवायची आहे. मग देठ कसे जरा नरम पडतात मग, असे हे बघा कडक असतात ना, असे नरम पडतात, लाटणी फिरवून दबले जातात ना ते मग असे हे बघा.
हे बघा, असं प्लेन होतं, मग नरम पडतं जरा. असे सगळे असे जाडे जाडे शिरा आहेत ना ह्या, ते काढून घ्यायचे आणि मग आपल्याला अशी ही लाटणी फिरवायची आहे. बघा अशी अशी मी आता ही सगळी पानं अशी करून घेते. अळूवडीची पानं कशी छोटी छोटी असलीत ना की रोल कसे छोटे होतात आणि मोठी पानं असलीत ना की जरा रोल पण असा मोठा असा भरगच्च चांगला दिसतो. हे बघा, पान असं घ्यायचं आहे आपल्याला. ही सरळ बाजू आहे ना ती खाली ठेवायची आणि ही देठाची बाजू आहे ती आपल्याला वरती घ्यायची आहे. आणि कोकम आगळ आता आपल्याला लावायचं आहे. कोकम आगळ कसं तुमच्याकडे आगळ नसेल ना तर कोकमं असली तर तुम्ही मिक्सरला फिरवायची, पाणी टाकायचं आणि थोडं मिक्सरला फिरवून घ्यायची आणि आपल्याला हे असं पाणी करायचं आहे. बघा कोकम आगळ. आणि मी कसं हे कोकम आगळ कसं पानांना लावते, पानांना लावल्यामुळे कशी चव पण भारी येते. काय हवे?
होय, मस्त चव लागते.
हां, हे बघा, अशी थोडं थोडं असं लावून घ्यायचं. प्रत्येक पानाला आपल्याला लावायचंय असं ठेवताना.
बघितलात ना काय कठीण आहे त्या, अगदी ह्या पुढची स्टेप तर अगदी सोपी आहे काय.
हां, असं होय.
हा,
जी पहिल्यापासून मी जी अळूवडी बनवते त्या पद्धतीतच मी एवढ्या वर्ष अशी बनवते अळूवडी.
आणि आपलं घरगुतीच साहित्य, त्याच साहित्यात अगदी मस्त तयार होते.
हां, होते. हे बघा, हे मिश्रण घ्यायचं आणि असं आपल्याला हे लावायचं आहे. हे बघा, असं लावून घ्यायचं व्यवस्थित. बेसन व्यवस्थित लावलात ना, हे मिश्रण व्यवस्थित लावलात ना की रोल पण असा सुटत नाही.
हा, असं घट्ट बसतो चांगला, सगळ्या बाजून छान असं चिकटतो, म्हणून सगळ्या पानाला अख्ख्या आपण असं बेसन लावून घ्यायचं काय.
हां हां, असं रोलची अळूवडी आहे ना खायलाच चांगली लागते. काय हवे, त्याची चवच भारी लागते.
मस्त लागते. होय,
हे बघा, असं सगळ्या पानाला असं मी हे मिश्रण लावून घेतलंय. आता आपल्याला हे दुसरं पान घ्यायचं, म्हणजे जेवढं पान हे बाहेरचं आहे ना त्याच्या आतलं पान घ्यायचं आहे आणि असं ठेवायचं आहे. असं ठेवायचं म्हणजे ह्याच्या बाहेर पण जायला नको आहे. हे बघा, पहिल्या पानाच्या बाहेर दुसरं पान जायला नको. आणि परत आपल्याला ह्या पानाला असं आगळ लावायचं आहे. असं हे आगळ लावून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल ना मिश्रणामध्ये जर डायरेक्ट तुम्ही टाकलात ना आगळ तरी पण चालेल, पण कसं आधी टाका सुरुवातीला, नाही तर मग पाणी वतल्यावर मग एकदा मिश्रण तयार झालं आणि नंतर आगळ टाकलात की मग ते मिश्रण पण पातळ होतं. हे बघा, असं लावून घ्यायचं आणि परत आपल्याला हे मिश्रण लावायचं असं.
काय कठीण नाही बघा, अगदी चविष्ट अगदी अळूवडी चांगली होते. मोठा पाट नसेल ना तुमच्याकडे तर अशी परात उलटी घ्यायची आणि परातीवर असे रोल बनवायचे आणि परत आपल्याला हे आगळ लावायचंय आणि परत आपल्याला हे असं बेसन एकदा एकदा असं थोडं थोडं क-, करून बघितलात ना की चांगलं जमणार. पहिल्याच वेळेला काय असं जमत जमत नाही. एकदा एकदा सुरुवात झाली करायची की बरोबर आपल्याला सुचतं, कमी जास्त की कुठलं सामान किती घ्यायचं आहे हे बरोबर सुचतं. एकदा करायला लागल्यावर काय नाही. तीन पानं झालीत, आता हे त्याच्या आतलंच घ्यायचं. हे बघा चौथं पान, हे बघा चार पानं अशी मी घेतलीत आहेत आणि सगळं मिश्रण असं लावून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, ही बाजू आहे ना ही बघा अशी फिरवायची आहे अशी, आणि ही पण अशी फिरवायची. आणि आता आपल्याला ह्याला पण असं बेसन लावून घ्यायचंय. ही ही कडा आहे ना ह्यांना चांगलं बेसन लावायचं हा. आणि इथून पण असं लावलं बेसन की आता आपल्याला ही अशी बाजू आहे ना ही बघा अशी फिरवायची आहे या देठापर्यंत. हे बघा, आणि दाबायची अशी. हम्म परत ही बाजू आहे ती पण अशी फिरवायची बघा, अगदी मस्त बघा. परत एकदा आपल्याला असं हे बेसन लावायचं आणि आता आपल्याला ही अशी बाजू घ्यायची आणि अशी हे बघा असा रोल करायचा आहे, अशी घट्ट यायची आवलत हा. हे बघा घट्ट आवळायचं आहे, असा रोल करत यायचा. हे बघा पाहिजे तर आपल्याला हे असं बेसन लावायचं साईडने नसेल तर, आणि घट्ट असा रोल बनवायचा. बघा ही बाजू आहे ना ही अशी आत टाकायची बाहेर आली तर, नाही तर मोठा मोठा रोल होत होत जातो मग खालून. हे बघा असं आपल्याला हे आत टाकून घ्यायचं ही बाजू अशी, आणि असं बेसन लावायचं. हे बघा, आणि अशी इथून पण हे ह्याला पण आपल्याला असं बेसन लावून घ्यायचंय, म्हणजे सुटत नाही.
इथे आपले हे दोन रोल तयार आहेत. रोल आपले तयार करून झालेत आहेत. आता आपण हे रोल आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफवून घ्यायचे आहेत. हे बघा, टोप घेतलाय आणि आता आपल्याला ह्याच्यात हे पाणी ओतायचं आहे. आणि अशी मी ही चालन घेतली आहे. ही बघा, अशी चालन तुम्ही जर इडलीच्या भांड्यात जर करत असाल ना तरी पण चालेल. हा, आणि ही चालन अशी ह्याच्यावर ठेवायची आणि हे आता रोल बनवलेले आहेत ना आपण, ते ह्या असे चालणीत ठेवायचे बघा. आणि चालणीला मी थोडं असं तेल लावून घेतलंय. हे बघा, रोल ठेवले चालणीत आणि आता आपल्याला ह्याच्यावर असं घट्ट असं झाकण ठेवायचं आहे, बाहेर वाफ जाता कामा नये असं आपल्याला झाकण ठेवायचं. आणि गॅसचं कसं पाणी उकळ आली की आता आपल्याला गॅस मिडियम करायचा आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ही मिडियम गॅसवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे चांगले. पंधरा ते वीस मिनटं झाली तर आता आपण आलूवडी बघूया. बघा कशी मस्त झाली आहे. आणि आता आलूवडी आपली वाफली आहे काय चांगली अशी बघूया. हे बघा, अशी सुरी घ्यायची आणि असं सुरीचं टोक घालून बघायचं असं. हे बघा, चांगली स्वच्छ अशी बाहेर आली की समजायचं आपली ही आलूवडी चांगली वाफलेली आहे. आता ही चालन आपल्याला अशीच काढून घ्यायची आहे आणि रोल आपल्याला हे चांगले असे थंड करून घ्यायचे आहे. चांगले थंड करून घ्यायचे, तसे मी हे थंड करून घेतले आहेत. रोल बघा कसे झालेत आहेत.
अगदी भारी झाले आहेत,
होय, असे घट्ट बघा मस्त असे,
अजिबात हलणार नाहीत किंवा सुटणार पण नाहीत,
सुटणार पण नाही असे रोल तयार झालेत आहेत. आणि थंड झाल्यावरच कापायचे आहेत आपल्याला, तरच वड्या चांगले पडतात. गरम जर कापायला गेलात ना तर वड्या पडत नाही चांगले, हा कुस्करतात असं.
म्हणजे कुस्करतात अशा.
आता आपण कापून घेऊया. एका बाजूला तेल पण ठेवलं आहे गरम करत. तुम्हाला पाहिजे तशा वड्या पाडायच्या, पातळ किंवा जाड.
हा
जाड कापले तर जरा नरम होतात आणि पातळ कापले की जरा कुरकुरीत होतात.
हा
तसे आपल्याला करायचे.
पण अशा मीडियम आपण कापून घ्यायच्या ना, म्हणजे एकदम पण पातळ नाही, एकदम पण जाड नाही.
हा, जाड नाही. कसे दिसतात आहेत बघा मस्त.
अगदी भारी झाले अळूवडी.
होय, हे बघा दिसतातच बघा, अगदी भारी. काय हवे,
होय, मस्त दिसतंय.
तेल तापलंय बघूया. असं एक तुकडा टाकून बघायचा तेलाचा. हे बघा तापलंय तेल. ही बघा अशी भाजली ना की आपल्याला अशी वडी ही फिरवायची बघा.
आणि दुसरी बाजू पण आपल्याला ही चांगली अशी तळून घ्यायची. खमंग कुरकुरीत अशी अळूवडी बघा कशी झाली आहे. अगदी सुगंध अगदी भारी येतोय. काय हवे?
होय, आणि अख्खाच्या अख्खी राहिली आहे वडी बघा.
हा, अगदी तेलात टाकल्यावर सुद्धा रोल सुटला नाही आहे बघा.
अजी नाही. होय,
अशा पद्धतीत तुम्ही नक्की करून बघा. अजून एकदा तळून तुम्हाला दाखवते. एक बाजू भाजल्याशिवाय दुसरी बाजू आपल्याला परतायची नाही आहे, कारण मग अळूवडी कशी माहिती आहे तेलकट होते म्हणून जास्त अशी आपण ही तळून घ्यायची.
तेलकट होते. हा,
हा
पूर्ण गॅस कमी करून तळलात ना वडी कशी तेलकट होईल आणखीन, आणि पूर्ण फास्ट करून तळला की अशी करपेल ना, म्हणून आपण गॅसचा अंदाज घ्यायचा.
हा हा बघायचं आपण.
अगदीच तेल शांत, हा अगदीच तेल जर शांत वाटत असेल थोडा गॅस वाढवायचा, पण शक्यतो मीडियम गॅस करून तुम्ही ही वडी छान अशी तळून घ्या. नाही
बघा कशी सुंदर झाली आहे. बघितल्याबरोबरच कसं माणूस झाल्यावर पण पदार्थ कसा चांगलं झालं की माणूस कसा खुश होतो.
हा, आणि तो पदार्थ दिसतो पण छान असा, बघूनच तुम्हाला समजत असेल वडी किती भारी झाली आहे ती.
काय हवे? हा, भारी झाली आहे. खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी ही अळूवडी. असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही नक्की हे अळूवडी करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.